भास्कर दत्तात्रय खेडकर, वय सत्तेचाळीस, राहणार मुंबई, यांना सहा महिन्यापूर्वी अशक्तपणा जाणवू लागला. त्यांच्या पर्सनल फिजिशियनला दाखवले. त्यांनी ब्लड टेस्ट केली आणि त्यामध्ये त्यांचे बिलीरुबिन वाढले असून कावीळ झाल्याचे आढळून आले. त्यांना एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले.
मी भास्कर दत्तात्रय खेडकर, मुंबईला राहतो. मी सत्तेचाळीस वर्षाचा आहे. सहा महिन्यांपूर्वी मला अशक्तपणा वाटू लागला. मग मी माझ्या पर्सनल फिजिशियनला दाखवलं. त्यांनी माझे ब्लड टेस्ट केले. रिपोर्टमध्ये माझे बिलिरुबिन वाढले असून कावीळ झाल्याचे आढळून आले. त्यांनी मला भिवंडीमधील एक प्रायव्हेट हॉस्पिटल रेफर केले आणि मी तिथे ॲडमिट झालो. मला तिथे दहा दिवस ॲडमिट करून घेतले. मी हॉस्पिटलमध्ये जसा चालत गेलो होतो, पण त्यांनी माझी तब्येत एवढी खराब केली की मी सरळ चालूही शकत नव्हतो.
प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये काहीच फरक न पडल्यामुळे त्यांनी गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यास सुरुवात केली, पण तिथल्या उपचारांचा सुद्धा त्यांना काहीच फरक पडला नाही. श्री भास्कर यांनी सर्व ठिकाणी उपचार घेतले, पण काहीच फरक न पडल्यामुळे त्यांनी आता homeopathy उपचार घेण्याचे ठरवले. त्यांच्या भाचीकडून त्यांना modern homeopathy बद्दल कळाले.
आम्ही मग असा विचार केला की प्रायव्हेट तर झालं, आता सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन बघू. पण तिथेही काही इम्प्रूव्हमेंट दिसून आली नाही. माझ्या पत्नीने मला सांगितले की तुम्ही ॲलोपॅथी उपचार तर घेतलेत, तर आता आपण homeopathy उपचार घेऊन बघू. मी म्हटलं, आता एवढे सगळे उपचार घेऊन पाहिलेत पण फरक काही पडला नाही, तर मग homeopathy उपचार घेऊन बघू. तर माझ्या पत्नीची भाची आहे डॉक्टर, तिला आम्ही कॉल केला. ती homeopathy डॉक्टर आहे. तिने मला modern homeopathy चा रेफरन्स दिला.
श्री भास्कर यांचे modern homeopathy मध्ये उपचार सुरू झाले. उपचार सुरू केल्यानंतर बारा ते पंधरा दिवसातच त्यांना चांगला फरक जाणवू लागला. आता ते सरळ उभे राहून चालू शकत होते.
Modern homeopathy कोल्हापूर येथे मी माझे ब्लड रिपोर्ट आणि इतर रिपोर्ट पाठवून दिले. माझे रिपोर्ट पाहून मला कोल्हापूरहून औषधांचे एक किट पाठवण्यात आले. मी औषधे घेण्यास सुरुवात केली. modern homeopathy ची treatment सुरू केल्यावर अवघ्या बारा ते पंधरा दिवसात मला चांगला रिझल्ट दिसू लागला. मी सरळ उठून चालू शकत नव्हतो. आता मी व्यवस्थित उठून उभे राहून नीट चालू शकतो. जवळपास चार पाच महिने झाले माझी treatment सुरू आहे. पन्नास ते ऐंशी टक्क्यांपर्यंत मी बरा झालो आहे. मी आता बाहेर जाऊ शकतो, नीट चालता येते.
डॉक्टरांनी मला जे पथ्य आणि औषधे सांगितलेत आहेत ते मी वेळेवर घेतो. आता मला कुठलाही त्रास नाही.
श्री भास्कर यांचे बिलिरुबिन तेरा इतके वाढले होते. modern homeopathy च्या उपचारांमुळे त्यांचे बिलिरुबिन आता तीन पूर्णांक पाच इतक्या प्रमाणात कमी झाले आहे.
माझे बिलिरुबिन तेरा इतके वाढले होते. त्यांनी माझ्यावर उपचार करून बिलिरुबिन तीन पॉईंट पाच इतक्या कमी प्रमाणावर आणले. आता एक महिन्याच्या उपचारामध्ये तुम्ही पूर्णपणे बरे व्हाल असे मला त्यांनी सांगितले. आता कुठलेच टेन्शन नाही. मला modern homeopathy चे उपचार चांगले वाटले. मी विचार केला की ॲलोपॅथीऐवजी homeopathy चांगले आहे. मला कधी कुठलाही त्रास झाला तर मी आता modern homeopathy मध्येच उपचार घेणार. मी जी treatment घेतली त्यामुळे मला जर मी इतका चांगला रिकवर होत असेल तर माझा ॲलोपॅथीवरचा विश्वास उठला आहे. म्हणून मी homeopathy ची treatment कधी गरज लागली तर घेईन. कधी काही वाटलं तर कॉल करून मी कुरिअरने औषधे मागवू शकतो. तुम्हालाही कधी काविळीचा त्रास झाला, बिलिरुबिन वाढले, अशक्तपणा जास्त वाटला तर तुम्ही modern homeopathy मध्ये डायरेक्ट कॉल करू शकता. मी इथल्या डॉक्टरांचं आणि स्टाफचे मनापासून आभारी आहे.
श्री भास्कर खेडकर modern homeopathy च्या उपचारांमुळे आनंदी आणि सामान्य जीवन जगत आहेत.